नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. सतत झालेल्या अवकाळी पावसामुळे Pandharpur तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. या अवकाळी पावसामुळे आंबा, डाळिंब, केळी याचबरोबर शेवगा यासारख्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. याचबरोबर तालुक्यातील एका गावामध्ये तीन घरं सुद्धा पडलेत आणि एका गावामध्ये एका गायीचा देखील मृत्यू झालाय. या संदर्भातल्या पंचनाम्याचं काम सध्या सुरू असल्याची माहिती तहसीलदार लंगुटे यांनी दिली. या संदर्भातला आमचा हा रिपोर्ट शेवटपर्यंत नक्की बघा.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका Pandharpur, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. Pandharpur तालुक्यात दिनांक तेरा ते एकवीस मे दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे एकशे चोपन्न शेतकऱ्यांचे नजर अंदाज त्र्याण्णव पॉईंट सदोतीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. यामध्ये आंबा, केळी, डाळिंब, कांदा, शेवगा आदी पिकांचा समावेश आहे. तसेच एकलासपूर येथे तीन घरांची पडझड झाली असल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगोटे यांनी दिली. तालुक्यातील दिनांक तेरा, पंधरा व एकोणावीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे तालुक्यातील तावशी, तुंगत, बाभुळगाव, अडीव, रोपाळे, शेटफळ, खेड भाळवणी, गादेगाव, शिरगाव, कोर्टी, बोहाळी आदी गावातील एकशे चोपन्न शेतकऱ्यांचे त्र्याण्णव पॉईंट सदोतीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. तसेच अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे शिरगाव येथे अंगावर झाड पडून एक गाय मयत झाली आहे. याबाबतचे पंचनामे करण्याचे कामकाज सुरू असल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगोटे यांनी दिली. तसेच दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत अवकाळी पाऊस, गारपीट व वादळी वाऱ्यामुळे होणाऱ्या नुकसानाबाबतचे पंचनामे करून दिनांक एक जून दोन हजार पंचवीस पर्यंत कृषी सहाय्यक, ग्रामसेवक व ग्राम महसूल अधिकारी यांना अहवाल सादर करण्याचे आदेश तहसील कार्यालयाकडून देण्यात आले असून तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबतचा एकत्रित अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शासनास सादर करण्यात येईल, असेही तहसीलदार सचिन लंगोटे यांनी सांगितले.